प्रत्येक महिला संघटनेतनं आणि काम करूनच मोठी होते, मग एकाच व्यक्तीला अनेक पदे देण्याचं कारण काय हे पक्षाने आम्हाला सांगावं. आम्हाला ते कारण जर पटलं नाही तर आम्ही आमच्या गोष्टी नाराजीचा सूर सांगू. मग आम-, आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये मी इच्छुक आहे, वैशाली नागवडेताई आहेत, सुरेखाताई ठाकरे आहेत, दीपक भाऊ मानकर आहेत, बाबा पाटील आहेत. आम्हा कुणालाच साधी इच्छा पण संधीची दिली नाही की बाबा आम्ही इच्छुक आहोत आणि डायरेक्ट उमेदवार जे डिक्लेअर करण्याचा प्रकार झाला त्यासाठी, अ, आम्ही दादांकडे त्याची तक्रार केली, दादांकडे ते सांगितलेलं आहे. आणि एक आपल्या राष्ट्रवादीमध्ये एक व्यक्ती एक पद याच्यानुसार न्याय देण्यात यावा. पक्षात अनेक दुसऱ्या महिला आहेत, एकाच व्यक्तीला किती पदं देणार आणि कोणत्या कारणाने तुम्ही देताय हेही आमच्यासारख्या कार्यकर्त्याला आणि पदाधिकाऱ्याला माहिती असणं गरजेचं आहे. कुणी मागू शकतो, रुपाली चाकणकर मागू शकतात, त्यांना लोकशाहीतनं अधिकार आहे, परंतु पक्षाने द्यायचं का नाही द्यायचं, एका व्यक्तीला किती पदं द्यायची याचाही विचार माननीय, अ, आमचे अध्यक्ष अजितदादा आहेत, माननीय आमचे प्रांताध्यक्ष आहेत, यांना तो करावाच लागेल. आणि ही हेच आमचं म्हणणं आम्ही पक्षापर्यंत पोहोचवलेलं आहे. नाराज वगैरे नाही, राज्यपाल नियुक्त आमदारमध्ये मी इच्छुक आहे त्याच्यासाठी ती पोस्ट आहे. त्या माझं जे राष्ट्रवादीमध्ये अजितदादांनी एक बहीण म्हणून ज्या पद्धतीने पक्षामध्ये घेतलं त्यामुळे नाराज वगैरे आम्ही होत नसतो, आम्ही कामानेही सक्षम आहोत आणि जी काही चुकीची पद्धत होत असेल तर ते आम्ही आमच्या दादांना सांगून सर्व महिलांना कसा योग्य न्याय मिळेल ते आम्ही दादांपर्यंत पोहोचवलेलं आहे.
रुपाली चाकणकरांचं म्हणणं आहे, मी सामान्य कार्यकर्ती आहे, चळवळीतून आलेली आहे, ज्यांनी हे विरोध केला आहे त्याला मला प्रतिक्रिया द्यायची गरज भासत नाही आणि मी खडकवासल्यामधून इच्छुक आहे.
एक लक्षात घ्या, त्या ज्या चळवळीतनं आले त्याच्या आधीपासून आम्ही पक्षामध्ये काम करतोय. त्या दोन हजार बाराला त्या निवडणुकीला होत्या, दोन हजार बाराला मीही मनसे पक्षातनं निवडणुकीत होते, त्याच्यामुळे चळवळीतनं आले, त्यांना, त्यांना त्यांनी उत्तर द्यावं त्याच्यासाठी हे पोस्ट केलेली नाही. आम्ही अजितदादांना वास्तवता कळली पाहिजे आणि इतर महिलांना संधी मिळाली पाहिजे, काम करणाऱ्या महिलांना संधी मिळाली पाहिजे त्याच्यासाठी केली. त्यामुळे रुपाली चाकणकर काय बोलल्या मला त्याच्याशी, अ, काही घेणं देणं नाहीये. त्या ऑलरेडी महिला आयोगाच्या अध्यक्ष आहेत, अ, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या महिलाच्या त्या प्रदेशाध्यक्ष आहेत. त्यांनी आमदारकी मागावी तर मी मा-, माझं म्हणणं आहे, हो लोकशाहीने मागू शकतात, परंतु पक्षाने एकाच महिलेला किती वेळा अनेक पदं देणार याचा विचार पक्षाने करायचा आहे. आम्हीही इतर महिला आहोत, त्या महिलांचा सुद्धा विचार होणं गरजेचं आहे. आणि डायरेक्ट जी बातमी आली ती जर ती संधी मिळणार मिळाली, उमेदवारी मिळाली अशी येणार असेल आणि जर प-, पक्षाकडनं कळालं की आम्हाला ते पक्षाने पत्र दिलेलं नाहीये तर आम्ही त्याच्या बाबतीत आम्ही मागणी करणार ना. आम्ही सामाजिक कार्यात काम करतो, मी नगरसेविका म्हणून काम केलेलं आहे बारा सतरामध्ये, त्याच्यानंतर पदवीधर लढवलेली आहे. प्रत्येक महिला चळवळीतनं चळवळ संघ चळवळीतनं नाही, संघटनेतनं आणि काम करूनच मोठी होते. मग एकाच व्यक्तीला अनेक पदं देण्याचं कारण काय हे पक्षाने आम्हाला सांगावं का? आम्ही आम्हाला ते कारण जर पटलं नाही तर आम्ही आमच्या गोष्टी नाराजीचा सूर सांगू. जर आम्हाला त्या पटल्या तर आम्ही एक्सेप्ट करू. त्यामुळे चाकणकर वगैरेंना विरोध वगैरे नाही आहे. आमच्या काम करणाऱ्या सक्षम माता भगिनींना न्याय मिळावा, त्यांना संधी मिळावी त्याच्यासाठी आहे.